Good morning.
Good morning. पीठ माझं कसं फर्मेंट
नवीन नवीन दिवसाची नवीन रेसिपी, नवीन ब्लॉग.
इडलीचं पीठ किती छान झालं.
आज स्पेशल डिश आहे. आज नाश्त्याला खतरनाक बेत आहे.
मी इडलीचं बॅटर वगैरे कधीच विकत नाही आणत, मी असंच घरी बनवते. कसं झालं बघा.
हो, सुंदर असं झालंय.
बघ.
मस्त, जबरदस्त, मजा आहे का आज. आज बड्डेचं चांगलं चांगलं डिश खाऊन भेटेल.
आता तर मान्य करता ना बायको सुगरण आहे म्हणून?
ते तर मान्य आहे बाबा, नाही तर डबा कसा भेटायचा ऑफिसला.
कधीच मान्य नाही ते, कधीच नाही तुम्हाला. चलो आता सांबरसाठी लावते कुकर आणि मग आपण करूयात नाश्ता.
ठीक आहे, भेटूया आता इडली खाताना.
हम्म.
आणि आशीर्वाद.
सद सदा सुहागन रहो.
काय मग?
So guys, today is my birthday and uh, she is ओवळिंग मी.
आता भूक लागली ना मला, त्यामुळे असा आवाज निघत नाहीये माझा. नाश्ता करायचे थांबले, किती वेळ झालं आणि हे फिरत बसलेत बाहेरच. इथे बायको वाट बघत थांबली.
देव देवदर्शन करायला गेलतो मी.
झालं का देवदर्शन मग? चला आता नाश्ता करून घेऊ दोघं.
हो मग आता नाश्ता करू मस्त मध्ये, मग नंतर काय चल.
इडली सांबार.
नाश्ता तुम्ही बघितला असेल, प्रिपरेशन बघितलं असेल कसं काय खतरनाक होतं. हा, नाश्ता लय डेंजर असतो आपल्या इकडे.
तर डेंजर काय एवढं? बरं असं ठीक
मस्त त्याला घेतो खाऊन, तुम्हाला पण दाखवतो थोडंसं कसं बनवलं त्याने. चला बघूया.
आहे. कोण आहे? कोण आहे? भाऊ मामा आहे ना? कोण आहे ते? भाऊ मामा आहे.
होती बाबा.
हा कट.
व्हिडिओ काढ ना छोटासा.
रुद्र
हा तिकडे बघ, तिकडे बघ, वरती बघ.
गोटे मामा रुद्र.
हा, हात लाव.
हा
ए माकडा, इकडे बघ ना इकडे.
हा, काप चल.
हा,
हा, पुढं बघ, पुढं बघ, मामी.
व्हिडिओ स्टार्ट करायला चला.
मामीकडे बघ.
Happy birthday to you, happy
हा बस.
Happy
Happy
birthday,
birthday to you.
birthday to you, happy birthday,
happy birthday dear, happy birthday.
happy birthday to you.
हा सोडा आता, सोडा आता.
सोडा आता तुम्ही.
हो बाजूला, आता बाजूला, बाजूला, बाजूला आता सगळ्यांना.
चल साईडला, हॅपी बर्थडे झाला. चला चल जाऊ.
लागल्या आता.
तेच ना, म्हणून तुम्हाला म्हटलं तर खाऊ घाला बरं, खाऊ
मी कोण आहे मग? आला आला कुठे?
थोडस ठेवणार दिलं.
काय उघडू?
कडे उघडो होय.
खाली बी आणि
हो,
अरे कोण आहे?
ह्यो सांख्य मामा आहे.
डिश होय.
मग ह्यो कोणता मामा आहे? ह्याचं नाव काय आहे?
नाही.
रुद्र, एक स्पून आण रे.
संख्या मामा. अगं, ह्यो संख्या मामा आहे. मग ह्यो कोणता मामा आहे? ह्यो कोणता मामा आहे मग? गोट्या मामा नाही, ह्यो संख्या मामा आहे. हा, मग ह्यो कोणता मामा आहे? आणि ह्यो कोणता मामा आहे? ह्यो कोणता मामा आहे? हा, कोणता मामा आहे त्यो? कोणता?
भाऊ मामा आहे ते. भाऊ मामा, राहुल मामा.
कोणता मामा आहे? चल बस.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Daji.
to you, to you.
To you.
हम्म.
आई, गाणं छान झालंय.